नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
तुळजाभवानी मातेच्या मंदिराचे महाद्वार 11 एप्रिल रोजी पहाटे भाविकांसाठी होणार बंद. चैत्रपोर्णिमा यात्रा कालावधीत भाविकांना बिडकर पायऱ्या येथून मंदिरात सोडण्यात येणार. तुळजाभवानी मातेच्या चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पहाटे तुळजाभवानी मंदिराचे मुख्य महाद्वार भाविकांसाठी बंद करण्यात येणार आहे. यात्रा कालावधीत भाविकांना बिडकर पायऱ्यावरून मंदिरात सोडण्यात येणार आहे. दरम्यान 12 एप्रिल रोजी मंदिरात पौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे. तुळजाभवानी मातेची चैत्रपोर्णिमा यात्रा 11 ते 15 एप्रिल दरम्यान असल्याने या यात्रेत राज्यासह आंध्र प्रदेश, कर्नाटक व तेलंगणा येथील भाविक दर्शनासाठी येतात. या कालावधीत भाविकांना सुलभ दर्शनासाठी 11 ते 15 एप्रिल दरम्यान बिडकर पायऱ्यावरून मंदिरात सोडण्यात येणार आहे, अशी माहिती मंदिर संस्थानाच्या वतीने देण्यात आली आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.